ओबीसी नेते एकत्र आले तर आपणही एकत्र यायला हवं. लक्ष्मण हाके किंवा धनगर बांधव माझे विरोधक नाही. मराठ्यांवर डाव टाकू नका, आम्हाला फसवू नका, असं आव्हान रुग्णालयातून डिस्चार्ज घेण्या अगोदर मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केलं.
अर्जुन खोतकर यांच्या हस्ते हिरवी झेंडे दाखवून लोकार्पण करण्यात आले. लोकसंख्येच्या तुलनेत जालना नगरपालिका नागरी समस्या उपलब्ध करून देण्यात असमर्थ ठरत असल्यानं महापालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर करण्यात यावे, यासाठी माजी मंत्री कोतकर यांनी विशेष प्रयत्न केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा देखील केला. त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि वर्षभरापूर्वी नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाले. तथापि शहर स्वच्छतेसाठी घंटागाड्या आणि ट्रॅक्टर्स कमी पडू लागल्यानं लोकसभा निवडणुकीपूर्वी खोतकर यांनी घंटागाड्या आणि ट्रॅक्टर्स उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिले आणि त्यानुसार सातत्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला. त्यांच्या प्रयत्नाला अखेरी यश आलं आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी शहर स्वच्छतेसाठी तेहतीस घंटागाड्या आणि दोन ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले. ही वाहने महापालिकेकडे सुपूर्द करण्यात आल्यानंतर खोतकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून ती शहर स्वच्छतेच्या कामात कार्यान्वित करण्यात आली. यावेळी युवा सेनेचे राज्य विस्तारक अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, निखिल पगारे, गोपी गोगंडे, गणेश सुपारकर, दादाराव पाचफुले, संगीर पैलवान आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
काय विषय?
नाही, जालना नगरपालिकेची स्वच्छता विभागाची अ, अडचण लक्षात घेता, अ, जालना महानगरपालिकेची स्वच्छतेची अडचण लक्षात घेता अ, ज्यावेळेस महानगरपालिका जाहीर केली होती त्यावेळेसच मी शब्द दिला होता की जालना महानगरपालिकेला स्वच्छतेसाठी भरीव मदत या ठिकाणी केली जाईल आणि त्या पद्धतीनं तेहतीस घंटा गाड्या आणि दोन ट्रॅक्टर्स, हे दोन ट्रॅक्टर आणि तेहतीस गाड्या मिळून पस्तीस वाहनं अ, मी विशेष प्रयत्न करून या ठिकाणी अ, जालना महानगरपालिकेला या ठिकाणी दिलेले आहे. निश्चितपणे जालना शहरातली घाण अ, कमी करण्यासाठी या तेहतीस घंटा गाड्या आणि दोन ट्रॅक्टर्स हे फार उपयोगी पडतील. अ, हे आम्ही जालन्यासाठी काय केलं त्यांना हे उत्तर आहे की तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये एवढं नाही करू शकले, एवढ्या एका दमामध्ये आम्ही तेहतीस गाड्या आणि दोन ट्रॅक्टर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे आणि महानगरपालिका निश्चितपणे स्वच्छतेचं काम चांगलं करेल अशी अपेक्षा आहे.
साम
समाजसेवक समाजसेवक स- रहीम म्हणाले की.
सामनगाव येथील अ, घ- घनका कचरा प्रकल्प सुरू असून बंद.